खाली बस रे.
शरददादा युवा मंच मंगरूळ या मंचच्या वतीनं संपन्न होत असलेल्या सन्मान सोहळ्याच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे जुन्नर तालुक्याचे आमदार माननीय शरददादा सोनवणे, त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित जिल्हा परिषद सदस्य पांडुरंगजी पवार साहेब, वल्लभ शेळके सर, जयवंतांना घोडके, गाडगेताई, त्याचप्रमाणे ज्यांना सन्मानित करण्यात आलं ग्रामभूषण कृषीभूषण पुरस्कार या ठिकाणी ज्यांना देण्यात आला, ग्रामभूषण पुरस्काराचे मानकरी माननीय उद्योजक बाळशीराम शेठ उंडे, कृषीभूषण पुरस्काराचे विजेते कुंडलिक जाधव, ज्या ज्या मान्यवरांचा या ठिकाणी सन्मान करण्यात आला ते सर्व मान्यवर ज्यांना मंडळाच्या वतीनं मंचाच्या वतीनं मदत करण्यात आली ते सर्व गरीब कुटुंबातील सर्व मंडळी या ठिकाणी उपस्थित, स्टेजवरील सर्व मान्यवर आणि उपस्थित सर्व बंधू भगिनी, पत्रकार मित्र, अतिशय स्तुत्य उपक्रम हे मंडळ कायमच राबवत असतं.
हे आता बाहेर नाही यायचं तिकडून.
गेल्या वर्षापासून जाहीररित्या कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होतात आणि ज्याचा उल्लेख या ठिकाणी संतोषजी टिकेकर यांनी केला की तालुक्यामध्ये एकही मंडळ अशा पद्धतीचा उपक्रम राबवत नसावं. मी मंडळाच्या सर्व कार्यकर्त्यांना, मंचच्या सर्व कार्यकर्त्यांना या ठिकाणी प्रथमतः आपल्या सर्वांच्याच वतीनं धन्यवाद देतो. याच पद्धतीचे कार्यक्रम भविष्यामध्येही ते राबवतील याबद्दल कोणाच्याही मनामध्ये एक किंचितही शंका नसावी, कारण सुशिक्षित लोक ज्यावेळी एकत्र येतात आणि विकासाच्या संदर्भात एक वेगळी संकल्पना घेऊन एका मंचच्या माध्यमातून म्हणा किंवा कुठल्याही स्टेजच्या माध्यमातून एकत्र येतात, त्यावेळी त्यांच्या मनामध्ये कुठलाही चांगल्या हेतूला एक सुंदर असं रूप कशा पद्धतीने येऊ शकतं याचं एक मूर्तिमंत उदाहरण म्हणजे शरददादा युवा मंच असं म्हटलं तरी काही वावगं ठरणार नाही. अशाच पद्धतीनं काम करत असताना समाजामध्ये नेमकी उणीव कुठल्या गोष्टीची आहे, नेमकं कुठल्या गोष्टीवर बोट ठेवलं पाहिजे, त्यामध्ये गुण दर्शन असेल किंवा ज्या ज्या कुस्तीपटूंना या ठिकाणी त्यांनी हेरलं, अतिशय गरीब कुटुंबातील ही मंडळी, परंतु एक प्रेरणा अशा पद्धतीनं शाबासकी त्यांच्या पाठीवर जर शाबासकीचा हात मिळाला तर भविष्यामध्ये मंगरुळ गावचंच नव्हे तर आपल्या संपूर्ण तालुक्याचं नाव ही मंडळी उंचावतील, याबद्दल माझ्या मनामध्ये कुठलीही शंका नाही. अशाच पद्धतीने या मंचनं काम करत राहावं. गणेश शिंदे सरांनी या ठिकाणी अतिशय सुंदर असं व्याख्यान करताना सुशिक्षित माणसांबद्दलची जी व्याख्या या ठिकाणी केली किंवा सुशिक्षित माणसांकडून अपेक्षा ज्या व्यक्त केल्या त्या संपूर्णपणे या मंच माध्यमातून त्या ठिकाणी राबवल्या जातात आणि याबद्दल परिसराला नक्कीच अभिमान वाटावा अशा पद्धतीची परिस्थिती आहे. कारण शिक्षण ही प्रत्येकानं उच्च शिक्षण घेतलं पाहिजे. आज आम्ही जर बघितलं तर 10वी 12वी नंतर जी कर्तबगारी दाखवायला पाहिजे ती दाखवू शकत नाही. एक अशिक्षित माणूस किंवा सुशिक्षित माणसातला जर फरक बघितला तर तो समाजाच्या चटकन डोळ्यामध्ये भरतो आणि अशिक्षित माणसांकडून नेमकी अपेक्षा काय बाळगायची, काही अपेक्षा आपण बाळगू शकत नाही. त्याच्याकडून आपल्याला समाजाला पाहिजे अशा कुठल्याही गोष्टींची त्या ठिकाणी अपेक्षा ठेवण्यामध्ये म्हणजे चूक आहे असं म्हटलं तरी काही वावगं ठरणार नाही. आणि या मंचच्या माध्यमातून सुशिक्षित माणसं नेमकी एकत्र आल्यानंतर काय करू शकतात हे अतिशय चांगल्या पद्धतीचं उदाहरण या ठिकाणी आहे. आज दादा तुम्ही मगाशी त्या मुलाकडे बघितल्यावर त्याच्या समोरचं जे समाधान चेहऱ्यावरचं बघितलं, प्रत्येक माणसाच्या हृदयामध्ये कुठेतरी काळजाचा ठोका चुकावी अशी परिस्थिती आणि अशा मंडळींना मदत केल्यानंतर ते भविष्यामध्ये नक्कीच विसरू शकणार नाही. अशाच पद्धतीने या मंचच्या माध्यमातून समाजसेवेचं जे घेतलेलं व्रत आहे ते एक छोटंसं रोपटं या ठिकाणी लावले आणि त्याचा वेलू नक्कीच गगनावर जाईल अशा पद्धतीची आपल्याला शुभेच्छा देतो. या ठिकाणी बाळासाहेब रतन लामखडे सरांचाही आपण सर्वांनी सन्मान केला, त्यांच्याही कार्याला मी आपल्या सर्वांच्याच वतीने शुभेच्छा देतो. मी आपल्या संपूर्ण मंचच्या कार्याला शुभेच्छा देऊन मी माझे दोन शब्द या ठिकाणी पूर्ण करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद चेअरमन साहेब. या ठिकाणी 2-2 मिनिटांमध्ये फक्त शुभेच्छा द्यायच्यात. यानंतर शुभेच्छा येतील जुन्नर तालुका पंचायत समितीचे माजी सदस्य मान्य श्री आमचे मार्गदर्शक घोडके अण्णा, आपल्याला या ठिकाणी विनंती आहे की आपण या ठिकाणी शुभेच्छा द्यायच्यात.
आमदार शरददादा सोनवणे युवा मंच वतीने आयोजित केलेल्या सन्मान सोहळ्याच्या निमित्ताने उपस्थित असलेले आणि ज्यांची आपण बराच वेळ आतुरतेने वाट पाहत होतो ते आपल्या तालुक्याचे लोकप्रिय आमदार, ज्यांची आपला माणूस म्हणून राज्यभर ख्याती आहे असे आदरणीय शरददादा सोनवणे. बाळासाहेब सर्वांचीच नावं घेऊन वेळ घालवत नाही. सन्माननीय व्यासपीठ आणि विशेष करून उपस्थित असलेल्या सुनंदाताई गाडगे, समोर उपस्थित असलेला या परिसरातील या शिवारातील ज्येष्ठ वडीलधारी मंडळी, तरुण सहकारी मित्र, दादांच्या समवेत आलेले सर्व कार्यकर्ते, बंधू भगिनींनो, प्रथमतःच मी आपणा सर्वांना गणेश उत्सवाच्या शुभेच्छा व्यक्त करतो. दादांच्या नावाने युवा मंच स्थापन होतो आणि त्या युवा मंच माध्यमातून समाजातील वंचित असलेल्या, गरीब असलेल्या किंवा ज्यांना खरोखरीच ज्याची गरज आहे ते हेरून, ते ओळखून या मंचाच्या माध्यमातून मदत करण्याचं काम आणि त्यांच्या प्रपंचाला हातभार लावण्याचं काम कुठल्याही एखाद्या पुरस्कारापेक्षा किंवा अत्यंत श्रीमंत असलेल्या माणसाच्या दानशूरपणाने केलेल्या कामापेक्षा माझ्या मते हे जे काम या मंडळाच्या माध्यमातून किंवा युवा मंचच्या माध्यमातून आज केलेलं आपण पाहिलेलं आहे ते माझ्या दृष्टीने अत्यंत मोलाचं आणि महत्त्वाचं आहे असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. जे नेमकं दादा करत आले तेच या मुलांनी केलंय असं म्हटलं तर सर चुकीचं ठरणार नाही. आपल्या तालुक्यामध्ये धनंजयराव दादा आले, गोरगरिबांच्या मुला मुलींची लग्न चांगल्या मंडपामध्ये व्हावीत, चांगल्या जेवण देऊन वऱ्हाडी मंडळी खुश व्हावीत आणि जे जे मुलं गरीब मुलं आहेत त्यांच्या शिक्षणासाठी असेल, ज्या ज्या कुटुंबांवर आपत्ती आलेली असेल, आघात झालेला असेल, त्यांच्या घरातील कर्तृत्ववान कर्तबगार पुरुष गेलेला असेल, अशा कुटुंबाला आधार देण्याचं काम आदरणीय शरददादा सोनवणेंनी 12-13 वर्षापासून सुरू केलं आणि तोच धागा पकडून की काय या मुलांनी देखील आपल्या मिळालेल्या उत्पन्नामधून, आपल्या मिळालेल्या व्यवसायातून मंदिरांना देणगी देण्यापेक्षा किंवा एखाद्या वेगळ्या कामाला, मगाशी संतोष ठिकेकर म्हटल्याप्रमाणे डीजे असेल किंवा इतर गोष्टी असतील किंवा वेगळ्या कामासाठी खर्च करण्यापेक्षा अशा उपक्रमांमध्ये आपण खर्च केला. मी तुमचं सर्व कार्यकर्त्यांचं मनापासून कौतुक करतो. तुम्हाला या कामाबद्दल तुमचं अभिनंदन देखील करतो. त्याचबरोबर या मंडळींनी जो या ठिकाणी आपल्या गावचं भूषण नव्हे तर या राज्याचं भूषण असलेल्या कैलासवासी बापूसाहेब लामखडे यांच्या स्मरणार्थ, त्याचबरोबर श्रीयुत बाळासाहेब खुटाळ ज्यांना आपण जेलर म्हणत होतो, त्यांच्या नावाने पुरस्कार दिला. डॉक्टर खराडे यांच्या स्मरणार्थ कृषी पुरस्कार दिला, गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार केला. असे हे सगळे समाजातील विविध घटकांना मदत करण्याचं काम किंवा पुरस्काराने सन्मानित करण्याचं काम आपण केलेलं आहे. त्या कामाला तोड नाही. तुमच्या या कार्याला सलाम करतो आणि या गणेशोत्सवाच्या निमित्ताने आलेल्या सर्व या माता भगिनींना शुभेच्छा व्यक्त करत असताना, मगाशी मी म्हटल्याप्रमाणे सलाम करत असताना हा जो उपक्रम आहे तो दादांच्या नावाने आपण चालू केलेला आहे. अशा प्रकारचं काम या पुढच्या काळामध्ये देखील होत राहावं ही भावना या निमित्ताने व्यक्त करत असताना तुमच्या कार्याला पुन्हा एकदा सलाम करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद अण्णा. यानंतर या ठिकाणी शुभेच्छा येतील ज्यांना आज मंगरूभूषण या पुरस्काराने सन्मानित केलं, मंगरूगावचे उद्योजक आणि ग्रामपंचायत सदस्य माननीय श्री बाळश्रीराम शेठ माझी उंडे.
आज या ठिकाणी शरददादा सोनवणे यांच्या नावाने जे पुरस्कार वाटले गेले, प्रथमतः असणाऱ्या कार्यकर्त्यांचं मी प्रथमतः आभार मानतो. मंडळी, हा जो पुरस्कार देण्यात आला आणि आमचा सत्कार केला, ह्या सर्व ग्रामस्थांचं, पाहुण्यांचं मी फार ऋणी आहे. आणि त्यांना वाटलं का शेठचा सन्मान करावा, हे कार्यकर्ते माझ्याकडे आले, म्हणजे सन्मान मला काही करू नका, परंतु मी कार्यक्रमात दादांची हजर राहतो. परवा दिवशी 7:30ला मी इथून अहमदाबादला गेलो. अहमदाबादहून काल पहाटे 3:30ला इथे आलो आणि लगेच निरोप आला सुनबाई डिलिव्हरी झाली, आमच्या संदीप शेठला चिरंजीव झाला आणि त्या निमित्ताने तिला भेटण्याकरता औरंगाबादला गेलो आणि बरोबर 6 वाजता या ठिकाणी हजर राहिलो. हा झालेला प्रवास असे सुखदायक झाला. मंडळी, आता बाळासाहेबांनी सांगितलं की सेठला पुरस्कार दिला, हा मला पुरस्कार नसून आपल्या तालुक्याचा, जिल्ह्याचा किंवा आपल्या गावाचा गौरव मी समजतो. त्यात आमचे माऊली पवार सुद्धा त्यांचा सत्कार केला आणि ते सुद्धा कुठल्या तरी त्या इलेक्ट्रिसिटी बोर्डामध्ये कुठले अध्यक्ष झाले. मला फार आनंद झाला. म्हणून दादांच्या हस्ते जो सत्कार त्यांचा झाला तिथे त्या टायमाला मी उभा राहिलो. आणि साहेब पवार साहेबांनी सुद्धा जी आम्हाला वागणूक आणि दिशा दिली आणि मार्गदर्शन दिलं त्याचा हा चमत्कार आहे. कारण साहेबांनी 9 नंबर ते सांगितलं कीर्तनामध्ये, कीर्तन झाल्यानंतर शेवटचं भाषण त्यांचं झालं, फक्त खरं बोला, खरं बोलल्यानंतर कोणालाही काही कमी पडू शकत नाही, तीच खरी ईश्वराची सेवा आहे. आणि मंडळी, खरं बोललं तर त्याचं प्रति मला सुद्धा अनुभव आहे. मी कोणाशी कधी कुठल्या बाबतीत देणं असो घेणं असो, कोणता फोन कलेक्ट करायचा असो किंवा नसो, पण कधी खोटं बोलणार नाही. जिथे असेल तिथं सांगणार मी अमक्या ठिकाणी आहे, म्हणजे पुढं दिंडीमध्ये जाण्याची गरज नाही. मला नेहमी म्हणतात की तुम्ही देवदेव करत नाही, खरं बोलणे हाच माझा देव मी समजतो. आणि मला एका प्रवचनामध्ये कीर्तनामध्ये महाराजांनी सांगितलं, हे तुम्ही कुठेतरी गुरु केलं पाहिजे. मी स्पष्ट सांगितलं, माझे आई वडील हेच माझे गुरु. तर मग सरांनी जे सांगितलं, रस्त्यामध्ये माऊली सोडली आणि त्या माऊलीला कोणीतरी घेऊन परत त्या मुलापर्यंत गेला, हीच खरी सेवा आहे. आणि मंचावर असणारे सर्व व्यासपीठ, गाडगेताई असतील, बाळासाहेब असतील, आमचे जवळचे नाते शेळके सर असतील, ज्यावेळेला शेळकेताई उभ्या होत्या सांगण्याचा योग आलाय, त्यावेळेला माझ्या नातेवाईक आवटीताई उभ्या होत्या, पण आम्ही स्पष्ट सांगितले, आम्ही पक्के म्हणजे आम्ही पक्षाची मंडळी आहे. मी त्या ताईनं सांगितलं आम्ही तुमच्याबरोबर नवरा बायको फिरू शकत नाही, म्हणजे खरं बोललं पाहिजे, कारण आम्ही शेळकेताईंचंच आम्ही काम करणार. म्हणजे मला मुद्दाम सांगायचंय, खोटं बोलू नका, जे खरं बोलायचं ते सांगा. समजा काही ठिकाणी उदाहरणार्थ मी सांगतो, मी मुंबईला क्रेन घेण्याकरता गेलो, तिथे आपले उद्धव ठाकरे साहेब आले, सगळ्यांचे फोटो निघाले, तिथं माझा सुद्धा योगायोगाने फोटो आला.
राजू शेठ मला भेटले बेल्यामध्ये, म्हणजे शेठ तर शेठचा फोटो उद्धव साहेबाबरोबर आहे, म्हणजे माझा फोटो कोणाबरोबर असू द्या त्यात बदल नाही व्हायचा, कारण कुठे कोणाचा फोटो निघू शकतो. म्हणजे म्हणण्याचं तात्पर्य एवढंच का खरं बोला, तीच खरी सेवा आहे. याचा मधील अर्थ फक्त एवढा बोलण्याचा, खरं बोला. असो मला जी बोलण्याची संधी दिली तर या शरददादा युवा मंचाचं मी अधिक ऋणी आहे. आणि असाच हा मंच वृद्धिंगत हो ही हरेश्वर चरणी खंडेश्वरी प्रार्थना करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. यानंतर शुभेच्छा येतील समर्थ संकुलचे अध्यक्ष आणि आमचे मार्गदर्शक माननीय श्री वल्लभजी शेळके सर. यानंतर शुभेच्छा येतील भाजपच्या सरचिटणीस पुणे जिल्ह्याच्या माननीय श्री सुनंदाताई गाडगे.
या कार्यक्रमाच्या निमित्ताने सर्व मान्यवर आणि तालुक्याचं भूषण शरददादा सोनवणे, माननीय व्यासपीठ, हा शरददादा सोनवणे युवा मंच, दादा हा कार्यक्रम खूपच छान आहे. संपतनी मला सांगितलं ताई पंढरी आमची 4 वर्ष झालेले या कार्यक्रम आम्ही राबवतो आणि सर्व्हिसच्या निमित्ताने मुंबईला गेलेली मुलं, पुण्याला गेलेली मुलं सगळे इथे उपस्थित राहून एकजूटपणाने ह्या कार्यक्रमाला साथ दिली आणि हा कार्यक्रम इतका छान त्यांनी व्यवस्थित पार पाडलेला आहे. मी जास्त काही बोलणार नाही, पण एवढं सांगन गणपती बाप्पाला, गणपती बाप्पा ह्या मुलांना अशी सद्बुद्धी दे, चांगली बुद्धी दे, त्यांच्या हाताने असंच कार्य चांगलं पडू दे, कामी लागू दे. आणि दादा तुम्ही सांगितलं खरं बोला, खरं बोलल्यावर खरंच परमेश्वर भेटतो आणि दादांचा सल्ला सगळ्यांनी घ्यावा असं मी सांगते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद ताई. यानंतर समर्थ संकुलचे अध्यक्ष आणि आमचे मार्गदर्शक माननीय श्री वल्लभजी शेळके सर.
प्रतिवर्षाप्रमाणे सार्वजनिक गणेशोत्सवाचा कार्यक्रम आपण सगळेजण अतिशय आनंद आणि उत्साहाच्या वातावरणामध्ये संपन्न करत आहोत. या गणेशोत्सवाचा आनंद द्विगुणित करण्यासाठी सालाबादप्रमाणे आमदार शरददादा सोनवणे युवा मंच मंगरूळ यांनी या ठिकाणी आपल्या गावातील ज्या व्यक्तींनी अतिशय कामगिरी केलेली आहे त्या सगळ्या मान्यवरांचा विविध पुरस्कारांनी या ठिकाणी गुणगौरव केलेला आहे. आणि त्याचबरोबर आकर्षक गणेश मूर्ती देखावा स्पर्धांचं आयोजन दरवर्षी केलं जातं. त्याचा पारितोषिक वितरण आताच आपल्या तालुक्याचे लोकप्रिय आमदार आदरणीय शरददादा सोनवणे यांच्या उपस्थितीमध्ये आणि त्यांच्या शुभ हस्ते संपन्न झालेलं आहे. खरं म्हणजे आपण सगळेजण पाहतो की गणेशोत्सवाच्या निमित्ताने सगळ्या महाराष्ट्रामध्ये आज धामधूम सुरू आहे आणि वेगवेगळ्या प्रकारच्या सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन केलं जातं. आपल्याही परिसरामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या सांस्कृतिक क्रीडाविषयक कार्यक्रमांचं आयोजन केलं जाते. परंतु शरददादा सोनवणे युवा मंचच्या वतीने दरवर्षी या ठिकाणी अतिशय समाजाभिमुख उपक्रमांचं आयोजन केलं जातं की ज्याच्यामध्ये आपण आताच पाहिलं की समाजामध्ये असणाऱ्या गरजू व्यक्तींना त्यांनी त्या ठिकाणी विविध साहित्यांचं वाटप केलेलं आहे आणि त्याचबरोबर ज्यांनी आपल्या गावाच्या नावलौकिकामध्ये भर घातली त्या सगळ्या मान्यवरांना विविध मंगरुळ गावाच्या नावाने पुरस्कार देऊन त्यांनी या ठिकाणी गौरवलेला आहे. खरं म्हणजे आपण पाहिलं की मंगरुळ गावामधील शालेय असतील किंवा महाविद्यालयीन विद्यार्थी असतील आज खूप चांगल्या प्रकारची कामगिरी विविध क्षेत्रामध्ये बजावत आहेत. मग शिक्षण असेल, क्रीडा क्षेत्र असेल, कला क्षेत्र असेल आणि त्या सगळ्यांना उत्तेजन देण्याचं काम या युवा मंचच्या माध्यमातून केलं जाते. ही आपल्या सगळ्यांच्या दृष्टीने आनंदाची बाब आहे. खरं म्हणजे या युवा मंचच्या माध्यमातून काम करणारी ही जी सगळी तरुणाई आहे मंगरुळामध्ये, ही सगळी तरुणाई ही अतिशय साधेपणाने जीवन व्यतीत करतात आणि उत्पन्नाचे स्रोत त्यांचे जे काय आहेत त्या उत्पन्नाच्या स्रोतामधून काही रक्कम बाजूला करून त्याच्यातून समाजाचं आपण काय देणं लागतो या एका कृतार्थ भावनेने समाजातल्या गरजूंना मदत करण्याचं काम हे सगळेजण करतात आणि ही खरं म्हणजे सगळ्यांसाठी एक अतिशय आदर्शवत असणारी गोष्ट आहे. याच्यामध्ये आणखी एक गोष्टीचा उल्लेख या ठिकाणी केला पाहिजे की आताच आम्ही साकुरीमध्ये माळवाडी या ठिकाणी गणपती बाप्पांच्या महाआरतीच्या निमित्ताने उपस्थित होतो आणि त्या ठिकाणी अशाच प्रकारचं एक विस्तृत असणारा सभामंडपाचं काम नुकतंच संपन्न झालं की जे काम आपल्या तालुक्याचे आमदार शरददादा सोनवणे यांनी स्वतःच्या खर्चातून त्या ठिकाणी सभामंडप बांधून दिला आणि स्वतःच्या खर्चातून उभारून दिलेल्या त्या भव्य सभामंडपाचा अनावरण समारंभ त्यांच्या उपस्थितीमध्ये आताच तिथं संपन्न झाला. आमदार शरददादा सोनवणे यांचे कार्यकर्ते त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून स्वतःच्या खिशाला झळ बसले तर हरकत नाही, पण समाजातल्या लोकांचे प्रश्न, समाजातल्या लोकांची गरज भागवण्याचं काम करतायत आणि त्याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे मंगरुळ गावामध्ये काम करणारा आमदार शरददादा सोनवणे युवा मंच आहे आणि याचा आपल्या सगळ्यांना खूप अभिमान वाटतोय की अशा पद्धतीने समाजामधले छोटे छोटे प्रश्न, समाजामधल्या छोट्या छोट्या गरजा ओळखून त्याची पूर्तता करण्याचं काम ही सगळी मंडळी करतायत. आताच बाळासाहेबांनी सांगितली वस्तुस्थिती आहे, ज्यावेळेला भोजने या अपंग पालकाला त्या ठिकाणी सायकल दिली आणि ती सायकल मिळाल्यानंतर खऱ्या अर्थानं त्याला त्याची किती गरज आहे आपल्या सगळ्यांना जाणवत होतं की त्याच्या आईवडिलांना सुद्धा खरं म्हणजे आपण खूप खूप धन्यवाद दिला पाहिजे. खरं म्हणजे प्रत्येक आईवडिलांना स्वतःची मुलं ही खूप प्रिय असतात, पण ते प्रिय असताना त्याच्या मागे होणारी, त्याच्यासाठी करणारी त्यांची धडपड आणि त्याला करणारी मदत आणि ह्या सगळ्या गोष्टी पाहिल्यानंतर त्यांनी मगाशी जे सांगितलं की 2-3 व्यक्तींना घेतल्याशिवाय त्याला त्या ठिकाणी ती सायकल सुद्धा व्यवस्थितपणे वापरता येणार नाही, पण ती सायकल मिळाल्यानंतर त्याच्या चेहऱ्यावरती जे हास्य फुललं ते सुद्धा खूप महत्वाचं आहे. का? कारण त्याच्याने त्याला जो आनंद झाला तो आनंद खूप काही सांगून जाणार होता. अशा पद्धतीने समाजातल्या लोकांच्या चेहऱ्यावरती आनंद फुलवणं, हास्य आणणं ही काही तशी वाटते थोडी सोपी गोष्ट नाही आणि ही सगळी तरुण मुलं त्या दृष्टीने प्रयत्न करतायत. काही महिलांना सुद्धा शिवण यंत्र त्यांनी दिलेले आहेत, त्यांनाही त्याची खूप गरज आहे, कारण कुटुंब आणि चरित्रार्थ चालवण्यासाठी त्यांना ते उपजीविकेचं एक साधन म्हणून उपयोगी ठरणार आहे. अशा पद्धतीने एक समाजातल्या चांगल्या व्यक्ती, गरजू व्यक्ती शोधून त्यांच्यापर्यंत आणि योग्य व्यक्तींपर्यंतच साहित्य पोहोचवण्याची पण जबाबदारी त्यांनी व्यवस्थितपणे पार पाडलेली आहे. यापूर्वी सुद्धा शरददादा युवा मंचाच्या वतीने या परिसरामध्ये खूप चांगल्या प्रकारचे समाजाभिमुख उपक्रम राबवले. मग त्याच्यामध्ये शालेय विद्यार्थ्यांसाठी साहित्याचं वाटप असेल किंवा पाणी फिल्टर, विद्युत पंखा वाटप असेल किंवा वेगवेगळ्या ठिकाणी मंडळांना किंवा वेगवेगळ्या अनाथ आश्रमांना भेटी किंवा त्या ठिकाणी काही साहित्याचं वाटप असेल किंवा या परिसरामध्ये सौर दिव्यांचं वाटप करण्याचं काम असेल, तर बरीचशी जबाबदारी सार्वजनिकरित्या हे शरददादा युवा मंच त्या ठिकाणी पूर्ण करण्याचा प्रयत्न करते. त्यांना आपल्या सगळ्यांच्या वतीने खूप खूप धन्यवाद देतो. आज आपण पाहिलं की या गणपती गणेशोत्सवामध्ये आपण सगळेजण गणपती बाप्पाची मनोभावे आराधना करत आहोत. नाही म्हटलं तरी ह्या शेवटच्या 2-3 दिवसाच्या टप्प्यामध्ये काही प्रमाणामध्ये पाऊस आपल्याकडे यायला सुरुवात झाली. पावसाची आपल्याला नितांत आवश्यकता आहे, कारण आपल्या सगळ्यांचं जीवनमान पाण्यावरती अवलंबून आहे. गणेशोत्सवाच्या निमित्ताने गणपती बाप्पाच्या चरणी नम्रपणे प्रार्थना करतो की वरुण राजाची मोठ्या प्रमाणात बरसात परतीच्या वरुण राजाची आपल्या परिसरामध्ये होऊन आपला सगळा परिसर सुजलाम सुफलाम होऊ द्या. आणि त्याचबरोबर या गणेशोत्सवाच्या निमित्ताने गेल्या 10 दिवसामध्ये काही प्रसंग असे आले की ज्या ठिकाणी आमदार शरददादा यांनी स्वतःच्या दातृत्वातून उभे केलेले सभामंडप असू द्या किंवा वस्तू असू द्या, या सगळ्या पाण्याचा योग सुद्धा आम्हा सगळ्यांना आला. अशाच पद्धतीने आमदार साहेबांच्या हातून सुद्धा भविष्य काळामध्ये आपल्या परिसराची, समाजाची सेवा घडो अशा प्रकारची सदिच्छा आपल्या सर्वांना गणेशोत्सवाच्या निमित्ताने खूप खूप शुभेच्छा देतो आणि या शरददादा सोनवणे युवा मंचाच्या कार्यालाही शुभेच्छा देतो आणि माझे 2 शब्द थांबवतो. धन्यवाद.
धन्यवाद सर. आज या ठिकाणी आपल्या तालुक्याचे लोकप्रिय लाडके आमदार, किल्ले शिवनेरीचे शिलेदार आणि आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्यांचं नाव आपला माणूस म्हणून ओळखीला किंवा नावलौकिक म्हणून झालं ते आपल्या तालुक्याचे लोकप्रिय लाडके आमदार माननीय श्री शरद सोनवणे यांची आम्ही ठिकाणी भेट घेतल्यानंतर दादा म्हटले की कार्यक्रम तालुक्यामध्ये भरपूर आहेत, पण तरी पण मी त्या ठिकाणी कार्यक्रमाला येत असताना या ठिकाणी उशीर झाल्याबद्दल मी सर्व ग्रामस्थांचं या ठिकाणी दिलगिरी व्यक्त करतो. आणि दादा, आमची एक यावर्षी अशी मागणी आहे की आपण जो शिवनेरी भूषण जो पुरस्कार असतो, शिवनेरी किल्ल्यावरती आपली जी शिवजयंती असते ते शिवजयंती साजरी होत असताना आमच्या मंगरूळ गावामध्ये जो पुतळा आहे बापूसाहेब लामखडे.